एक सेकंद जरी आपण संतांची संगत केली ना दादा, त्यात ताकद आहे. बघा, विश्वामित्र आणि विशिष्ट ऋषी या दोघांची एक दिवशी भेट झाली आणि काही दिवसाने विश्वामित्राने विशिष्ट ऋषींना भेटायला जायचे ठरवले. भेटायला जायचं, परंतु विश्वामित्राला माहित होतं की देवाकडे संतांकडे जाताना खाली हाताने कधीच जायचं नसतं. परंतु विश्वामित्र गेला आणि विशिष्ट ऋषींना म्हणाला, ऋषी मला माहितीये देवाकडे आणि संतांकडे येताना खाली हाताने यायचं नसतं, परंतु मी माझ्या जीवनामध्ये कोट्यावधी यत्न केले, त्याचं पुण्य मी तुमच्या चरणावरती अर्पण करतो. विश्वामित्र असा म्हणाला. परंतु काही दिवसाने विशिष्ट ऋषींनी विश्वामित्राला भेटायला जायचे ठरवले. विशिष्ट ऋषींनाही माहित होतं की देवाकडे संतांकडे जाताना खाली हाताने जायचं नसतं, परंतु विशिष्ट ऋषी गेले आणि गेल्याच्या नंतर विश्वामित्राला म्हणाले, विश्वामित्रा मला माहिती आहे की देवाकडे संतांकडे येताना खाली हाताने यायचं नसतं. मी आलोय, माझ्या जीवनामध्ये मी काही वेळेस संतांची संगत केली, त्याचं पुण्य मी तुझ्या चरणावरती अर्पण करतो. विशिष्ट ऋषी असे म्हणताच विश्वामित्राला राग आला. रागाने विश्वामित्र लाल बुंद झाला. अरे मी कोट्यावधी यत्न केलेत आणि तू कुठं सांगतो मी संतांची संगत केलेली, मग कुणाचं पुण्य मोठं हे ठरवण्यासाठी शंकरां ब्रह्मदेवांकडे गेले. ब्रह्मदेवांना म्हणाले, सांगा कोट्यावधी यज्ञाचं पुण्य जास्त की काही वेळ केलेल्या संतांच्या संगतीचं पुण्य जास्त? त्यावेळेस ब्रह्मदेव म्हणाले, याचं उत्तर मी देऊ शकत नाही, तुम्ही शंकरांकडे जा. शंकरांकडे आले, सांगा कुणाचं पुण्य जास्त, कोट्यावधी यज्ञाचं पुण्य जास्त की काही वेळ केलेल्या संतांच्या संगतीचं पुण्य जास्त? त्यावेळेस शंकर म्हणाले, मी सुद्धा याचं उत्तर देऊ शकत नाही, तुम्ही विष्णू भगवान परमात्म्याकडे जा. विष्णू भगवंताकडे आले आणि म्हणाले, कुणाचं पुण्य जास्त, कोट्यावधी यज्ञाचं पुण्य जास्त की संतांच्या संगतीचं पुण्य जास्त? विष्णू भगवान म्हणाले, मी सुद्धा याचं उत्तर देऊ शकत नाही, तुम्ही काय करा, पृथ्वीचा ज्यांच्यावरती भार आहे असे शेष भगवान परमात्मा त्यांच्याकडे जावा. शेष भगवंताकडे विश्वामित्र आणि विशिष्ट ऋषी गेले. गेल्याच्या नंतर पुन्हा विचारलं, का कुणाचं पुण्य जास्त, कोट्यावधी यज्ञाचं पुण्य जास्त की काही वेळ केलेल्या संतांच्या संगतीचं पुण्य जास्त? त्यावेळेस शेष भगवान परमात्मा म्हणाले, माझ्या डोक्यावर हे पृथ्वीचं ओझं फार आहे, मला विचार करायला वेळ नाही, परंतु तुम्ही पृथ्वी जर खाली सोडली तर मी तुम्हाला उत्तर नक्कीच देईन.
आता कशी सोडायची दोघांच्या मनामध्ये प्रश्न. विश्वामित्र म्हणाला, मी माझ्या जीवनामध्ये केलेल्या कोट्यावधी यज्ञांचं पुण्य या पृथ्वीवरती सोडतो. पृथ्वी काय खाली आली नाही. पुन्हा विशिष्ट ऋषी म्हणाले, माझ्या जीवनामध्ये मी काही वेळ संतांची संगत केली, त्याचं पुण्य मी सोडतो. हे शब्द उच्चारताच पृथ्वी खाली आली. बघा ताकद आहे. त्यावेळेस विश्वामित्र म्हणाला, सांगा ना आता आमचं उत्तर द्या ना. त्यावेळेस शेष भगवंत म्हणाले, मी कशाला देऊ, मिळालं ना तुला उत्तर. म्हणजे मला सांगायचं काय, जीवनामध्ये आल्याच्या नंतर संतांची संगत ही एवढी श्रेष्ठ आहे, खूप श्रेष्ठ आहे. म्हणून संतन के संग लाग रे तेरी अच्छी बनेगी, संतन के संग लाग रे तेरी अच्छी बनेगी,
संतन के संग लाग रे तेरी अच्छी बनेगी, संतन के संग लाग रे तेरी अच्छी बनेगी,
संतन के संग लाग रे तेरी अच्छी बनेगी, संतन के संग लाग रे तेरी अच्छी बनेगी,
संतन के संग लाग रे तेरी अच्छी बनेगी, संतन के संग लाग रे तेरी अच्छी बनेगी,
अच्छी बनेगी तेरी किस्मत सजेगी,
अच्छी बनेगी तेरी किस्मत सजेगी,
ओ अच्छी बनेगी तेरी किस्मत सजेगी,
अच्छी बनेगी तेरी किस्मत सजेगी.
संतन के संतन के संग लाग रे तेरी अच्छी बनेगी, संतन के संग लाग रे तेरी अच्छी बनेगी,
संतन के संग लाग रे तेरी अच्छी बनेगी, संतन के संग लाग रे तेरी अच्छी बनेगी.
म्हणून जीवनामध्ये आल्याच्या नंतर संतांची संगत करा आणि भगवान परमात्म्याचं नामस्मरण करा. कारण की या कलियुगामध्ये तारणारं मारणारं हे भगवान परमात्म्याचं नाव आहे. म्हणून दिला एवढा सुंदर, करा भगवान परमात्म्याची भक्ती. एवढे सुंदर हात दिलेत कशासाठी? दान करण्यासाठी. एवढे सुंदर पाय दिलेत कशासाठी? आषाढी कार्तिकी वारी करण्यासाठी. एवढे सुंदर डोळे दिलेत कशासाठी? अहो एवढा सुंदर देहच दिलाय, दिले इंद्रिय हात पाय कान, डोळे मुख बोलाया वचन, जेने तू जोडीसी नारायण नासे जीवनपण भोगरोग. एवढा सुंदर देह दिलाय म्हणून नामस्मरण करा, जीवनामध्ये भक्ती करा हिमवंत राजा आणि मेनका राणीसारखी. शिवपुराणातील फार गोड कथा आहे. अरे भक्ती करा हिमवंत राजा आणि मेनका राणीसारखी. अहो किती भक्ती केली होती.
मेनका राणीने भक्ती करून जगदंबेला प्रसन्न केलं, प्रसन्न केलं. जगदंबा माता एक दिवशी मेनकेला भेट देण्यासाठी आला, एक दिवशी भेट देण्यासाठी आला आणि जग जगदंबेने मेनकेला जवळ घेतलं, कडकडून मिठी मारली आणि म्हणाली, बोल मेनके, तुला काय पाहिजे ते माग. त्यावेळेस मेनका राणी म्हणते, देवी मला काहीच नको, काहीच नको, मला फक्त हे तुझं सुंदर स्वरूप डोळे भरून पाहू दे. त्यावेळेस जगदंबा म्हणते, अगं मेनके काहीतरी माग. त्यावेळेस मेनका राणी म्हणते, मला शंभर पुत्र दे, ते बलवंत असू दे आणि दीर्घायू तू माझ्या उदरी जन्म घे. एक दिवशी वसंतने टाकळी टाकली, देखणी कमळा उगवू लागली आणि चैत्रमा शुक्ल पक्षात तिथी मृगशिरा या दिवशी माझ्या पार्वती मातेचा जन्म झाला. बघा, असा माझ्या पार्वती मातेचा जन्म आहे, परंतु भक्ती किती केली होती हो मेनका राणी आणि हिमवंत राजाने. म्हणून जीवनामध्ये आल्याच्या नंतर ना भगवान परमात्म्याची भक्ती करा. अरे हा नासका देह कुचका एक ना एक दिवस जाणार आहे, म्हणून कलियुगामध्ये तारणार मारणार हे माझ्या भगवान परमात्म्याचं नाव आहे. विठ्ठल विठ्ठल विठोबा रखुमाई.